विरोधकांना उत्तरे देण्यापेक्षा आपण केलेला विकास घराघरात पोहोचवा, मायबाप जनता नक्कीच शुभाशीर्वाद देईल. आमदार माननीय अमोलदादा पाटील. पारोळा येथील विजया लॉन्स येथे एरंडोल विधानसभा मतदारसंघ शिवसेनेचा मेळावा माननीय आमदार आबासाहेब चिमणरावजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार माननीय अमोलदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. याप्रसंगी जिल्हा प्रमुख वासुदेव पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक मनोजभाऊ पाटील, जिल्हा परिषद माननीय उपाध्यक्ष ज्ञानेश्वर नाना आमले, जिल्हा परिषद माननीय कृषी सभापती डॉक्टर दिनकर पाटील, शेतकी संघाचे संचालक चतुर भाऊसाहेब पाटील, जिजाबराव बापू पाटील, धरणगाव बाजार समितीचे माननीय सभापती शालिकभाऊ गायकवाड, देवगाव सरपंच समीरदादा पाटील, एरंडोल विधानसभा क्षेत्रप्रमुख सुदाम तात्या राक्षे, युवासेना विधानसभा क्षेत्रप्रमुख ज्ञानेश्वर कंखरे, एरंडोल तालुका प्रमुख रविभाऊ जाधव, पारोळा तालुका प्रमुख मधुकर आबा पाटील, एरंडोल शहर प्रमुख बबलू चौधरी, अतुल मराठे, पारोळा शहर प्रमुख अमृत चौधरी, माननीय तालुका प्रमुख बबलू दादा पाटील, पंचायत समिती माननीय सभापती अनिल भाऊ महाजन, पारोळा नगर परिषदेचे माननीय नगराध्यक्ष दयाराम अण्णा पाटील, पारोळा युवा सेना तालुका प्रमुख राकेश पाटील, एरंडोल युवा सेना तालुका प्रमुख कमलेश पाटील, शेतकी संघाचे माननीय अध्यक्ष विजू आबा पाटील, पंचायत समिती माननीय सभापती दादाजी पाटील, गबाजी अण्णा पाटील, माननीय नगराध्यक्ष विठ्ठल बाबा आंधळे, एरंडोल नगर परिषदेचे माननीय उपनगराध्यक्ष कुणालभाऊ महाजन, युवासेना उपजिल्हा प्रमुख ॲडव्होकेट सतीश राजे पाटील, माननीय जिल्हा परिषद सदस्य रोहिदास दाजी पाटील, पारोळा नगर परिषदेचे माननीय नगरसेवक मनोजभाऊ जगदाळे, एरंडोल नगर परिषदेचे माननीय नगरसेवक आनंदभाऊ दाभाडे, मोहाडी माननीय सरपंच रामचंद्र आबा पाटील, एरंडोल गुर्जर समाजाचे अध्यक्ष गोपाल गुर्जर, माननीय नगरसेवक रुपेश माळी यांच्यासह शिवसेना युवासेनेचे आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक, स्थानिक स्वराज्य संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य, पत्रकार उपस्थित होते. या मेळाव्याची सुरुवात राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून वंदन आणि वंदनीय हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांच्या प्रतिमेला नमन आणि दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी असंख्य शिवसैनिक, असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. गेल्या वेळीचा विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांचा मेहनतीच्या जोरावर विक्रमी मतांनी मी निवडून आलो. त्याला आपली विकास कामे, कार्यकर्त्यांचे परिश्रम, पुढचे विकासाचे व्हिजन याची मोठी जोड लाभली आहे. आता मात्र पुढची जबाबदारी ही मोठी आहे. ज्यांचा परिश्रमाने, मेहनतीने, प्रयत्नातून मी आमदार झालो त्यांच्यासाठी कार्य करण्याची ही आता वेळ आहे. गेल्या वेळीच माननीय आबासाहेबांच्या कार्यकाळात आपण मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी 3200 कोटींहून अधिकचा निधी मतदारसंघासाठी खेचून आणला. आज आपण गावागावात एरंडोल पारोळा शहरात सुरू असलेली पूर्ण झालेली कामे पाहता पाहत आहेत. गावाचा शहराचा वैभवात मोठी भर घालणारी ही कामे आहेत. आता यात जराही खंड पडणार नाही. उर्वरित कामे देखील तेवढ्याच गतीने आपण पूर्ण करणार आहोत. प्रत्येक घटकाला न्याय देण्याच्या दृष्टीने काम करा. तसेच मी देखील प्रत्येक गणात, गटात, शहरात, वार्डात बारकाईने लक्ष ठेवून असल्याचं, कार्यकर्त्यांना सर्वतोपरी सहकार्यासाठी कटिबद्ध असल्याचं माननीय आमदार अमोलदादा पाटील यांनी आपल्या मनोगतात सांगितले आहे. माझ्या राजकीय कारकिर्दीच्या 40हून अधिक वर्षात आजवर एवढ्या निधीच्या कल्पनाही मी करू शकलो नाही, परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांमुळे आज हे आपण करू शकलो. प्रत्येक गावात कोटीहून अधिकचा निधी मंजूर झाला. यातील बरीच कामं आज पूर्णत्वास आली आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये याचा खूप मोठा फायदा आपल्याला होणार आहे. येत्या काळात देखील उर्वरित कामेही तेवढ्याच गतीने पूर्ण करण्यासाठी कार्य करीत राहणार असल्याचं अध्यक्ष भाषणामध्ये माननीय आमदार आबासाहेब चिमणरावजी पाटील यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.